हरतालिकेच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेविषयी सर्व साधे नियम इथे सांगणार आहे. पूजेच्या बाबतीत किंवा व्रताच्या बाबतीत कोणतीही भीती न बाळगता अगदी सोप्या पद्धतीने आणि योग्य नियम पाळून हे हरतालिका व्रत कसे आपण पूर्ण करू शकतो हे आज मी इथे तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर हा उपवास केव्हा करायचा, ह्या उपवासादरम्यान काय काय खायचे, काय खाऊ नये, ह्याची पूजा कशी करावी, काय काय सामान आणावे, हे सर्व आज मी तुम्हाला येथे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिकेचा व्रत केला जातो. ह्या दिवशी विवाहित महिला, कुमारिका मुली भगवान शिवशंकराची आणि माता पार्वतीची मनोभावे भक्तिभावाने पूजा करतात. जर कोणी हा व्रत पहिल्यांदाच करत असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की उपयोगाचा ठरेल, कारण कोणतेही व्रत करताना त्याचे नियम माहीत असणे खूप महत्त्वाचे असते आणि एकदा का ते आपल्याला कळले की व्रत करणे अगदी सोपे जाते आणि व्रताची कोणतीच भीती आपल्या मनात राहत नाही. दुस दुसरी गोष्ट अशी म्हणजे की ज्या महिला वर्षानुवर्षे हा व्रत करत आल्या असतील त्यापैकी काही महिला अनुभवी झाल्या असतील, परंतु काहींच्या बाबतीत असे होत असते की वर्षभरामध्ये एवढे व्रतवैकल्य केले जातात की मग ऐनवेळी कोणत्या व्रताला कोणता नियम आहे, उपवास करायची काय पद्धत आहे हे लक्षात राहत नाही. तर हा व्हिडिओ त्यांनाही उपयोगी पडणार आहे. हा हरतालिकेचा व्रत कोणी करावा? तर विवाहित महिलेने तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंब कल्याणासाठी आणि आपलं सौभाग्य अखंड टिकून राहावं म्हणून हे व्रत करावं. तर कुमारिका मुलींनी आपल्याला सुयोग्य वर मिळावा, आपल्या जन्माचा जोडीदार सुस्वभावी, नम्र आणि आपली कदर करणारा असावा ह्या हेतूने हे व्रत करावं. त्याचबरोबर ज्या महिलांचा पती हयात नाही त्यांनी सुद्धा आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी हे व्रत केले तरी पण काही बिघडणार नाही, कारण मृत्यू ही त्रिकालबाधित सत्य आहे. कुणाकुणाला आज ना उद्या जायचंच आहे. पण भलेही एका महिलेचा पती हयात नाही, तिच्यावर तिच्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी असते, तिची मुले बाळे असतात. मग तिच्याकडून एक प्रकारे देवाची सेवा अविरतप्रमाणे घडत राहावे ह्या हेतूने तिने सुद्धा हे व्रत अवश्य करावे. कोणतीही प्रकारची भीती मनात बाळगू नये. जसे महिला व्रत करतात तशी पूजा त्यांनी सुद्धा करावी. त्यांच्यासाठी कोणतीही वेगळी पूजेची पद्धत नाही.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, कुमारिके मुलीने हे व्रत वयाच्या कोणत्या वर्षापासून सुरू करावे? खरं तर असं म्हटलं जातं, एखाद्या मुलीला तिच्या आयुष्यातला पहिला मासिक धर्म सुरू होण्याच्या अगोदरपासून सुरू करायला हवा. काही महिलांना एक अंदाज येतो की आता आपली मुलगी मोठी झाली आहे, ती पूजा अर्चना व्यवस्थित करू शकते, तिला उपवास निघू शकतो आणि तिचा मासिक धर्मही येत्या महिन्यात किंवा एका वर्षामध्ये येऊ शकतो. तो अंदाज घेऊन बरोबर त्या घरातील महिला आपल्या मुलीला हे व्रत सुरू करायला सांगतात. पण ज्या मुलींनी किंवा महिलांनी अद्याप हे व्रत करायला सुरुवात केली नाही, त्यांना ह्याची काहीच माहिती नाही, तर काहीच हरकत नाही. भलेही आपल्या मुली आता कितीही वयाच्या असतील, त्यांचे लग्न नसेल झाले आणि त्यांचा मासिक धर्म सुरू होऊन काही वर्ष झाले असेल, मग तुम्ही त्यांना आत्तापासून हे व्रत करायला सांगू शकता. किंवा ज्या मुलींचं आत्ताच नुकतंच लग्न झालंय आणि लग्ना अगोदर कधीच हरतालिका व्रत केले नाही आणि लग्नानंतर तुम्हाला हे व्रत करायची इच्छा आहे किंवा ही माहिती तुम्हाला आत्ताच मिळाली असेल, तर तुम्ही ह्या वर्षापासून हरतालिका व्रत करू शकता. ह्यामध्ये कोणतीच जबरदस्ती नाही आहे, पण आपलं एक धर्मशास्त्र ज्याप्रमाणे सांगते की हरतालिका व्रत केव्हापासून सुरू करायला हवं काय, त्यानुसार ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे हरतालिका व्रताच्या बाबतीत प्रत्येक महिलाने हे लक्षात घ्यायला हवं की एकदा का हा व्रत आपण करायला सुरुवात केली की ह्यामध्ये अजिबात खंड न पडता दरवर्षी हरतालिका व्रत आलं की आपण त्याची पूजा करावी, उपवास पकडावा, हरतालिका व्रताची कथा ऐकावी किंवा वाचावी. समजा एखाद्या वर्षी असं झालं की आपल्याला लहान बाळ आहे किंवा आपण प्रेग्नेंट आहोत, आपल्याला पूजा करता आली नाही, उपवास धरायला जमत नाही किंवा डॉक्टरांनी सांगितलं असेल उपवास धरू नका, जास्त वेळ जिथे बसावं लागत असेल अशी कामं करू नका, तर त्या वर्षी तुम्ही पूजा उपवास केला नाही तरी चालेल. लहान मुलांच्या बाबतीत मी तुम्हाला हे सांगते की ज्या महिलांची नुकतीच डिलिव्हरी झाली असेल आणि हरतालिका व्रत पण लगेच आले असेल, त्यावेळेस आपल्याला काही नियम पाळावे लागतात. म्हणजेच उपवास नाही धरणे, उपवासाचे पदार्थ खाऊ नये. म्हणजे नवनवीन ज्या महिलांची डिलिव्हरी झाली आहे त्यांच्यासाठी आहार पण वेगळाच असतो, मग ते एक कारण असू शकते. गरोदरपण हे कारण होऊ शकते किंवा एखाद्या वर्षी तुम्हाला आजारपण आहे त्यावेळेससुद्धा आपण उपवास करू शकत नाही, पूजा करू शकत नाही. अशा वेळेस आपण फक्त हरतालिका व्रताची कथा ऐकली तरी चालू शकते. आजकाल तर ती पण सोय आहे की आपल्याकडे मोबाईल आहे, अशा धार्मिक कथा सोशल मीडियावर आपल्याला ऐकायला मिळतात.
तर ते तिथेसुद्धा तुम्ही ह्या कथा ऐकू शकता, पाहू शकता, जेणेकरून तुमचे व्रत पूर्ण होईल. हरतालिका व्रत हे केव्हा करावे? तर आपण भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला आपण हे व्रत करतो. यंदा हिंदू पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी सुरू होणार आहे. तर ती दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटाने सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटाने समाप्त होईल. उपया तिथीनुसार हरतालिका व्रत हे सहा सप्टेंबर रोजी पाळायचं आहे. हरतालिका व्रत हा नेहमी गणेश चतुर्थीच्या एक दिवस अगोदर येतो, हे आपल्या लक्षात असू द्यात. तर हा पूजा करण्याचा मुहूर्त सकाळी सहा वाजून एक मिनिटं ते आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. भलेही हरतालिका तृतीया दुपारी तीन वाजून एक मिनिटानंतर समाप्त होणार असेल तरी पण काहींना दिवसभरात ही पूजा करायला जमली नाही तर त्यांनी शुक्रवारच्या संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही पूजा केली तरी चालेल. प्रदोष काळ म्हणजे काय? तर सूर्यास्त होण्याच्या पाऊण तास अगोदर आणि सूर्यास्त झाल्यावर पाऊण तास नंतर हा प्रदोष काळ असतो. म्हणजे सूर्य जेव्हा मावळतो ती जी वेळ असते ती प्रदोष काळाची असते. त्यावेळेससुद्धा तुम्ही महादेवाच्या संबंधित कोणतीही पूजा करू शकता. मग ती महाशिवरात्रीची पूजा असेल किंवा सोळा सोमवाराचं तुम्ही व्रत करत असाल त्याची पूजा असेल, श्रावणी सोमवाराची पूजा असेल किंवा प्रदोष व्रताची पूजा असेल, ह्या काळात केलेली शिवपूजा आपल्याला खूप जास्त पटीने फळ देते. आता आपण हरतालिका व्रत नेमकं कसं करायचं त्याबद्दलची माहिती आणि नियम जाणून घेऊयात. हरतालिकेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आपली सकाळची जी काही नित्यकर्म असतात, घरची साफसफाई असते ती आटपून अंघोळ करून घ्यायची. महादेवासंबंधित उपवास पूजा असल्याने आपण ह्या दिवशी पांढऱ्या रंगाचं वस्त्र घालू शकतो किंवा पांढरा घालायचा नसेल तर लाल रंगाची किंवा आपल्याला आवडेल त्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकतो. ह्या दिवशी तुम्ही केसही धुवू शकता. असे बोलतात की उपवासाच्या दिवशी केस धुवू नये, त्यामुळे कुंडलीतील चंद्र कमकुवत होतो. पण आदल्या दिवशी पण गुरुवार आहे, गुरुवारचे पण काही नियम असतात की गुरुवारी आपण केस धुत नाही, घराची जास्त डीप साफसफाई करत नाही, त्यामुळे तुम्ही शुक्रवारी केस धुवू शकता. आता ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी मासिक धर्माचा जर चौथा दिवस येत असेल तर त्यांनी पूजा करावी का, हाही प्रश्न शंभर टक्के येणारच.
कारण प्रत्येक पूजा अर्चना व्रतवैकल्य असले की हे प्रश्न येतातच. त्यामुळे मग जरी तुमचा चौथा दिवस असला की आपण मासिक धर्माचे जे काही नियम घरोघरी पाळतो त्यानुसार चौथ्या दिवशी आपण केस धुवून आपण पूजा अर्चना करायला योग्य होतो. तर काही जणी असाही नियम पाळतात की जोपर्यंत त्यांचं ब्लिडिंग होत आहे तोपर्यंत ते देवपूजा करत नाहीत. जर हा नियम तुम्ही अगोदरपासून पाळत असाल तर तुम्ही फक्त उपवास करू शकता आणि कथा ऐकू शकता. हा जो मासिक धर्माचा नियम आहे हा कसा पाळायचा हे तुमच्यावर आहे. तर हरतालिकेचा उपवास हा आपल्याला संपूर्ण दिवस आणि रात्रभर करून दुसऱ्या दिवशी म्हणजे गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश प्रतिमा स्थापन झाल्यावर गणपतीला नैवेद्य दाखवून आपण हा उपवास सोडू शकतो. ह्या उपवासामध्ये साबुदाणा, भगर खाता येत नाही. हा उपवास फळे, कंदमुळे म्हणजेच रताळे, बटाटे यांचे काही पदार्थ बनवून आपण हे खाऊ शकतो. नारळ पाणीचेही आपण सेवन करू शकतो. काही जणींना जर उपवास निघत नसेल तर त्या फक्त पूजा करून रोजच्याप्रमाणे जेवणही करू शकतात. प्रत्येक भागानुसार हा उपवास करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. कोणी कोणी हे उपवास निर्जली करतो, म्हणजे जोपर्यंत उपवास सुटणार नाही तोपर्यंत कोणी पाण्याचा थेंबही पित नाही. तर कोणकोणत्या भागामध्ये जेव्हा पूजा होते त्यानंतरच नारळाचं पाणी पिलं जातं आणि त्यानंतर मग उपवासाचे जे काही असेल ते खाल्लं जातं. आता हरतालिकेची पूजा सोप्या प्रकारे कशी करायची हे मी सांगणार आहे. तर हरतालिकेच्या पूजेमध्ये आपल्याला एकतर वाळूपासून किंवा मातीपासून शिवलिंग आणि त्याचबरोबर माता पार्वती आणि तिची सखी यांची प्रतिमा बनवावी लागते. आता तुम्ही विचार करत असाल की मूर्ती कशी बनवायची, आपल्याला ती जमेल का? तर काहीच घाबरायचं नाही. शिवलिंगाचा आकार आपण सहज मातीपासून घडवू शकतो, त्यामुळे तो देऊन घ्यायचा. एखादा पाट किंवा चौरंग घेऊन त्यावर एक कपडा अंथरून घ्यायचा. कपडा तुम्ही कोणत्याही रंगाचा घेऊ शकता. आता त्या कपड्यावर आपण मातीने किंवा वाळूने शिवलिंगाची प्र प्रतिकृती तयार करून घ्यायची. ही पूजा आपण घरात तुळशी वृंदावनाजवळ मांडू शकतो किंवा मंदिरात जाऊनही पूजा आपण करू शकतो. तुमच्या सोयीनुसार ही पूजा आपण जिथे करायची तिथे करू शकतो. फक्त पूजेची जागा अगोदर स्वच्छ करून घ्या. कोणी कोणी डायरेक्ट पाटावरही पूजा मांडतात. शिवलिंग प्रतिकृती बनवून झाली की माता पार्वती आणि तिची सखी ह्यांच्या प्रतिमा मार्केटमध्ये सहज मिळतात, त्या तुम्ही घेऊन त्याची इथे मांडणी करू शकता किंवा मातीच्याच तुम्ही दोन ढीग ठेवून त्याची माता पार्वती आणि सखी म्हणून त्यांची पूजा करू शकता. आता पार्वती आणि सखीच्या उजव्या बाजूला एका खायच्या विड्याच्या पानावर एक रुपयाचा कॉईन ठेवून त्यावर एक सुपारी ठेवावी. ही झाली आपली भगवान श्री गणेशाची प्रतिमा. तर ह्या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचं काय असतं की सर्वप्रथम दिवा लावायचा. दिवाची फुलांनी हळदी कुंकूने पूजा करून घ्यायची. नंतर श्री गणेशाची हळदी कुंकूने पूजा करून घ्यायची. त्यांना कापसापासून बनवलेले वस्त्र अर्पण करायचे, अक्षदा व्हायच्या. नंतर देवी पार्वतीची आणि तिच्या सखीची पूजा करायची. त्यांनाही हळदी कुंकू, कापसाचे वस्त्र अर्पण करायचे, ओटीचे सामानही अर्पण करायचे, फुलं अर्पण करायची. हे सर्व झाले की शिवलिंग बनवलेले आहे त्यावर दूध, दही, मध, साखर, तूप, पाणी याने अभिषेक करायचा. नंतर त्यांनाही कापसाचे वस्त्र अर्पण करायचे, परंतु हळदी कुंकू लावायचे नाही. त्यांना भस्म लावायचा आणि शिवलिंगाला वेगवेगळ्या पाच झाडांचे पानेही अर्पण करायची. ह्यामध्ये आपण बेलपत्राचाही उपयोग करणार आहोत. हे सर्व करत असताना ओम नमः शिवायचा जाप करायला विसरायचं नाही. आता विधीप्रमाणे सर्वांची पूजा झाली की तुम्ही ह्या दिवशी महादेवाची आरती करू शकता, ओम नमः शिवायचा जप करू शकता आणि आठवणीने हरतालिकेची कथा वाचायला किंवा ऐकायला विसरू नये. तर हे सर्व केलं तरी पुरेसं आहे. बाकी शिवसेवा म्हणून श्रावणातील प्रत्येक सोमवारी जशी तुम्ही पूजा करत होतात, वाचन पठण करत होतात, तेही तुम्ही करू शकता. कपूर आरतीही म्हणायची. महामृत्युंजय मंत्र जर तुम्हाला जमत असाल तर तुम्ही तोही बोलू शकता. नसेल येत तर सिंपलमध्ये ओम नमः शिवायचा जप तुम्ही करू शकता. आता तुम्ही आपल्या मनातली इच्छा आहे ती म्हणून सर्वांना नमस्कार करायचा आणि ह्यानंतर तुम्ही नारळ पाणीचं सेवन करू शकता. नारळ पाणी घेतल्यानंतरच तुम्ही उपवासाचे जे काही खाता ते खाऊ शकता. आता ही पूजा आपण दिवसभर अशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी विधिवत दिवा लावणे, हळदी कुंकू, भस्म लावून नैवेद्य दाखवून नमस्कार करायचा. आणि आता दुसऱ्या दिवशी आपल्या घरी किंवा आपल्या मंडळामध्ये गणपती बाप्पाचे आगमन झाले असेल त्याला सुद्धा नैवेद्य दाखवायचा आणि आपण हा उपवास सोडू शकतो. सुरुवातीला उपवास सोडताना गोड पदार्थाचं सेवन करायचं आणि मग बाकीचे पदार्थ आपण खाऊ शकतो. उपवास सोडून झाल्यावर आपल्याला आता जी आपण पूजा मांडलेली होती ती आपल्याला विसर्जित करायची आहे. तर त्यातली सर्व पाने फुले जमा करून एका झाडात किंवा आता प्रत्येक जागी निर्माल्य कलश ठेवलेले असतात तिथे विसर्जित किंवा त्या कलशमध्ये आपण हे सगळे टाकू शकतो. आणि मातीचे बनलेले शिवलिंग, माता पार्वती आपण यांचं विसर्जन करू शकतो. जर तुम्ही मार्केटमधून माता पार्वती आणि तिची सखी आपण मार्केटमधून घेऊन आला असाल तर ह्या आपण तीन वर्ष असेच वापरून मग नंतर त्याचं विसर्जन करू शकता. तर अशा प्रकारे ही आपली पूजा असते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि असेच छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणेश चतुर्थीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.